रस्त्याच्या दुतर्फा वर्षानुवर्ष असलेले जीर्ण तसेच भंगार वाहनं आणि टाकून दिलेलं साहित्य तात्काळ हटवण्यात न आल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पालिका प्रशासनानं आता दिलेला आहे.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेनुसार माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर हे वार्षिक अभियान राबवण्यात येणार असून या अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिकेमार्फत एक विशेष मोहीम हाती घेण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये रस्त्यांच्या दुतर्फा बाजूला खाजगी आणि शासकीय जागेवर बंद, जीर्ण आणि भंगार अवस्थेतील दुचाकी, चारचाकी वाहनं वर्षानुवर्षे उभी असल्याचं दिसून येत आहे. तसंच बेवारस साहित्य, ज्यात विद्युत pole, telephone pole, wires, drainage pipes, cable girding, रेल्वेचं साहित्य, सिमेंट बार, सळई, खडी रस्त्याच्या कडेला आणि उघड्या जागी पडलेली आढळून आली आहेत. याशिवाय बांधकाम साहित्य, अजोरा, जळण सरपण, ओला आणि सुका कचरा, तोडलेली झाडं, फांद्या, गवत अशा वस्तू रस्त्यांच्या कडेला टाकण्यात आलेल्या दिसून येतात. या सर्व कारणांमुळं परिसरात विद्रुपीकरण आणि अस्वच्छता पसरत आहे. या पार्श्वभूमीवर सर्व संबंधित वाहनधारक, शासकीय कार्यालयं आणि नागरिकांना पालिका प्रशासनानं आवाहन केलं आहे की जीर्ण आणि भंगार वाहनं तसंच टाकून दिलेलं साहित्य तात्काळ हटवून घ्यावं. यासाठी दहा दिवसांचा अवधी देण्यात येत आहे. या मुदतीतही संबंधितांकडून कार्यवाही न झाल्यास ही वाहनं आणि साहित्य महानगरपालिकेमार्फत हटवण्यात येईल आणि त्याचा खर्च संबंधित वाहनधारक अथवा व्यक्तीकडून वसूल करण्यात येईल. तसंच अशा प्रकरणांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिला आहे. सोलापूर शहराला स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी करण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं, असं आवाहनही या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्तांनी केलं आहे.